सुकट बोंबलाचं गिराईक केलं आणि त्या पोराला सांगितलं होतं इथं लक्ष दे, पण ते पोरगं म्हणलं मला गडबड आहे, जायचंय, पाण्याला आलं होतं. मग ती काय इथं नाही, ज्योतिताई तिकडं आहे. तर आपण पिल्याला सांगू, पिल्या 2 मिनटं इथं थांब क्या.
हवा येतच आहे.
बरं थांब, इकडं कुत्र्यावर मांजरावर ध्यान दे फक्त. बसलं मांजरावर ध्यान दे राय, लगेच आले 2 मिनिटात. मामा झोपलाव काय?
हो. नाही, कसलं काय?
काय नाही, लय निवांत.
काय करायचं निवांत?
ज्योतिताई ये नाही तर.
हा?
ज्योतिताई रुसल्यात माझ्यावर.
का?
काय माहिती हो का, वडापावला चल म्हणते बनवायला तर ये नाही त्या.
दाखव.
हा इकडं बसलं त्या कशा. चला म्हणते, तिथनं हाक मारले तरी पण त्यांना आव दिलं नाही. चला ये. चला तिथं एवढा सगळा पसारा मांडला. येते येते म्हणताय, मगाशी पण तुम्हाला गाडा घेऊन जाताना चला चला म्हणलं, गाडा तिथं लावला आणि माघारी आला निघून. का बरं?
येते म्हणलं की, मी कुठं नाही म्हणलं.
चला चला उठा उठा, चला तिथं तिथं मांजर हे ते घेऊन जाईल व. चला मामा सांगा की त्यांना.
ए उठे बोले.
दीक्षा काय झालंय मम्मीला?
काय माहिती, रुसली.
का?
काय माहित.
कुणावर रुसलं? मम्मीच आईचं आणि मम्मीचं काय झालं काय?
नाही.
आईचं आणि मम्मीचं काय झालं?
हा झालं.
चला चला सांगा की मामा.
ए, जाऊ जाऊ. ए, जाई.
चला उठा उठा उठा, तुमचा काय प्रॉब्लेम असेल तर मला सांगा. चला चला उठा उठा मग उठा.
येते ना.
तेव्हा का तिथं व मांजर बोंबील ही घेऊन जाईल. कोणच नाही तिथं, ते पिल्याला थांबवलंय, पोरं तिथं थांबत्यात होय तेव्हा. उठा. आता घरी काय परत या लवकर हा. या अजून पाववाला आला नाही, पाववाल्याची वाट बघतो. या पाववाला पण धोकेबाज निघतोय का काय कुणास ठाऊक. किती रिक्वेस्ट करायला लागते बघा बरं. एवढा लांब थांबल्यावर कसं व्हायचं र? मांजर दिसते का तिथून? पाववाला आलता का रे? नव्हतो. त्याला मी फोन केलता, मला म्हणला 10 मिनिटात येतो. बघ की अजून तपास नाही त्याचा.
चला की ह्या का येऊन कशा थांबल्या त्या तिथं. <clears throat> ताय या बनवा. पाववाला पण असा नखरा करायला लागल्यावर आपली ज्योतिताई असा नखरा नखरा नाही, नखरा नाही म्हणत बसा. असलं मजा केली. काय दुखतंय का तुमचं?
आता तर नखरा म्हणलं होते.
दुखतंय का काय सांगा. दवाखान्यात न्यायचं का?
दवाखान्यात कशाला नाही, मला दवाखान्यात टेन्शन.
सामान नाही होत का
कशाचं टेन्शन आहे सांगा तर.
दुनिया काय ते हे करत असतं ना तर आतापर्यंत.
तुम्हाला किती वेळा सांगितलं दुनियाचं काहीच मनावर घ्यायचं नाही. अहो आपण बिनलाजी माणसं आहे. तुम्हाला मी काय सांगितलं होतं, युट्यूबवर राहायचं असलं तर बिनलाज व्हायला लागतंय. लाज बीज सगळं सोडून द्यायचं, इशीला टांगायचे म्हणलं होतं का नव्हतं? पेटवा पेटवा आपला गॅस. <clears throat> तर तुम्हाला सगळ्यांना एक आनंदाची बातमी सांगते.
गाडा इथं लावण्यापेक्षा तिथं नारळाखाली लावला का नाही, तिथं दररोज 200-400 रुपये जातात. तिथं लावशील ते तिथं कोण आहे आता तेव्हा?
कुठं नारळ कशा?
ते आपलं नारळ नाही होई ही इथं चौकातलं.
हा हा.
तिथं कुठं होणार?
तिथं धंदा होईल. इथं कोण नाही येणारी जाणारी लोक आहेत का नाही?
ते बाळी नाही, बाळी नाही.
लय मस्त.
तुमच्या तुमच्या ओळखीत आहे का कुणाची जागा?
एक बार लावून बघ आणि नाही झाला तर आपला इथंच लाव.
एक दिवस लावून बघू मग तिकडं.
तू आताच लाव.
पण अजून ती काहीतरी म्हणायची दुकानदार आहे.
अगं लय भारी धंदा आहे तिथं, खऱ्यानेच लय भारी. मी रात्रीच म्हणलो होतं आणि तिथं गाडा लावला पाहिजे. आणि तिथं बसाय तुला जागा आहे, चांगला आहे तिथं.
हम्म.
दोन खुर्च्या ठेवल्या की झालं काम.
अय गुटू मामा घ्या घ्या वडापाव. काल बी तसंच काय राती काय
हजार नुसता फुगेराच आहे बाई. एवढा मोठा माणूस आहे पण काय उपयोग नाही याचा.
नाही, तू गाडा तिथंच लाव. माझा ऐक, तुझा बघ 400-500चा धंदा नाही झाला तर मला बोल. आणि कोण नाही तिथं, ती म्हातारी बी नाही तिथं.
विचारून बघू आपण.
तिथं कोण आहे इचरायला?
बाबा ती काय म्हणायला कोणच नाही तिथं.
कोणच नाही मग लावल्यावर तकलीफ होईल का?
लाव दिलतास कोण असेल ते मी बघ, मी बोलतो. कोण काय म्हणायचं तिथं? एक दिवस लावून तरी बघ की काय होतंय ते.
बर.
येणारी जाणारी लोक असतात का नाही तिथं, घरी नेणारी. तिथं आपल्या इकडं म्हणजे ठराविक लोक आहेत ते.
हम्म.
हे तर फिरून फिरून तीच गिरायक येईल तिकडं, तर जरा नवीन बदलत.
हा, तिथं रोडवरचं गिऱ्हाईक आहे ना, मलवडीला जाणारी, कुठं काय जाणारी, गावाकडे.
नाहीतर आधी म्हणलं होतं त्या कोपऱ्यालाच लावा, पण जागा लय सापडली तिथं आपल्या तिथं.
कोणच्या तिकडं नाही, इथं इथं लय भारी. आणि तिथं नाही लावून दिला तर अलीकडं आपला कोपरा आहे का ती काशीनाथ बाबाचा, तिथं लावायचं.
हम्म.
कोण कशाला काय म्हणता येईल? कोण म्हणलं तर बघू बाबा, आणि आमचा काय लय ठराविक आहे का धंदा. तू आजच आजच हितनच हटव तिथं. तुझा बघ 200-300 रुपये नाही धंदा झाल्यावर मला बोल.
आता आज नाही उद्या बघू.
तू
आज नाही उद्याच्याला आता.
तिथं एकच नंबर धंदा होईल बघ.
चार पाचच कर. आज काय जास्त लादी नाही घेतली आम्ही, आज एकच लादी घेतली.
अरे इथं नाही खपणार, इथं आपल्या गावातलेच लोक आहेत.
तर चांगला खपतोय.
तिथं रोडवर खपतंय का?
बऱ्यापैकी खपतंय की.
रोडवरती लय भारी. आपल्या इकडे येत नाहीत ती लोक, ती रोडने जातात.
पहिल्या दिवशी आमचं 350. घ्या की वडापाव. का खात नाही का? चावत नाही काय?
हो पाटील बाय.
मग लेकर.
होयचं तर निमित्त खायला.
ए पोरे, रड की जरा. ए कॅमेरामॅन, वडापाव खाऊन जा. आमची शूटिंग काढा आणलं काय? बघा आमचं गाव बारका बारका म्हणता म्हणता आमच्या इथं का ना शूटर बी आहे. का बंदूक आणली का रे त्यात?
हम्म.
अरे बोल तरी की, असला फुगीर दोडका आहे.
बंदूक नाही.
मग?
स्टँड. बंदूक आणल्यावर गावात येऊ देते ना.
होय, वडापाव खाऊन जा मग.
आलोच आहे मागे.
बर बर. महागारी म्हणते ते महागारीच येत नाही, ते काय भानगड ऐकू दास ठाव.
काय काय लय मोठा आहे ना, लय उशीर लागू द्या हो.
काय कार्यक्रम आहे का इथं?
आजीला कुठे आला?
होय, तिकडे आहे का त्याचं घर?
आजी.
तर चला, ज्योतिताई आलेल्या आहे त्या. ज्योतिताई वडापाव बनवायला लागलेल्या आहे त्या. मामाला सांगितलं, मामा म्हणले जाय पोरे का वरापाव कर, वडापाव कर. मग आणलं गोड बोलून. तर मी किती हसून खेळून राहते त्यांच्या संग, राहते का नाही? तरी पण कळत नाही इडी.
आम्ही काय रडतोय?
तर चला, ह्यो व्हिडिओ इथं संपला. आपली ज्योतिताई आलेले आहे, पण ज्योतिताईचं तोंड अजून पण मीठ खाल्ल्यासारखं आंबट चिंबट आहे. तर चला, आपण ज्योतिताईला थोडंसं हसू. बाय.